कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
वेळेचा आणि तुमचा फार जवळचा संबंध आहे असं वाटत नाहीये मला.
एक्सक्यूज मी, माझ्या वेळा मी ठरवते आणि कोणावर कशी वेळ येईल हे सुद्धा.
स्वतःवर खूप विश्वास आहे.
खूप जास्त. बरं, आता वेळ वाया न घालवता कामाचं बोलूया. मला कशासाठी बोलवलंयस तू? आणि एक मिनिट, तुझं लग्न झालंय ना, मग तू इथे काय करतेस?
हो, तुमच्याच कृपेने.
काय
नाही, माझं तर नशीब फुटकं निघालं. एका निर्णयाने माझ्या आयुष्याचं नुकसान झालंय असं वाटतंय मला.
म्हणजे?
म्हणजे चंदनशी लग्न करून मी लंकेची पार्वती झाली.
एवढं सगळं घडलं तुझ्यासोबत?
हो, हे सगळं मी सहन केलं आणि म्हणून तिथून पळून आले.
अरे बापरे, चंदनचं सगळं खरं हिला कळलंय, म्हणजे माझ्याबद्दल पण कळलं असेल का? नाही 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 नाही, मग मग हिने भेटायला नसतं बोलवलं.
तू माझं लग्न होऊ दिलं नाहीस ना, तुझी पण मी अशीच वाट लावीन. हा, पण त्याआधी तुला चांगलंच वापरून घेईन.
अ, पण माझ्याकडे काय काम आहे तुझं?
माझ्याकडे तुमच्या कामाची माहिती आहे, म्हणजे त्या माहितीने तुम्हाला फायदा होऊ शकतो.
कसली माहिती?
ते मी सांगते, पण मला काय मिळणार?
बोला, काय हवंय तुला?
पैसा.
माहिती माझ्या कामाची असेल तर ठरवेन मी.
माहिती तर तुमच्या कामाची आहेच, शिवाबद्दल आहे.
काय काय माहिती आहे?
झालं? एवढ्यावरच तुमच्या भुवया उंचावल्या
मला माहिती हवी आहे.
आणि मला पैसा हवाय.
माहिती खरी आणि कामाची निघाली तर नोटांचा हार घालेन मी तुला.
तुम्हाला shiva आवडत नाहीये माहितीये मला.
मला शिवाबद्दल सांग.
ज्या दिवशी आशूचा वाढदिवस होता त्या दिवशी ते दोघं बाहेर गेले होते आणि
त्या दिवशी आशूने शिवाला प्रपोज केला आणि शिवाने होकार दिला. सगळं सगळं माहिती आहे मला.
पण जे कळलंय ते सगळं चुकीचं आहे.
म्हणजे?
म्हणजे आशूने शिवाला होकार दिलाच नाहीये.
काय? हे सगळं तुला कसं माहित?
ते मला बरोबर माहितीये, पण अजून माहिती हवी असेल तर पैसे लागतील.
पण तुझ्यावर का विश्वास ठेवू मी?
तुम्ही एक काम करा, तुम्ही जाऊन ह्या गोष्टीची खात्री करून घ्या आणि मग मला पैसे द्या. पण ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे.
ठीक आहे, बघते मी. हे जर खरं असेल ना तर शिवा, तुझा शेवट जवळ आलाय. माहिती तर उपयोगाचीच आहे, पण जर खरी असेल तर यात तुझा आणि माझा दोघींचा फायदा आहे.
हो, पाठवा पाठवा, चालेल, मी बघतो एकदा. डन, ठेवतो.
May I come in sir?
हा, ये ना नेहा.
सर, हे आपल्या प्रोजेक्टचं एक बेसिक अनालायझेशन मी केलंय, एकदा फाईल चेक करून घ्या.
डन.
येस,
अरे एवढ्या लवकर कसं काय रेडी झालं? क्या बात आहे. You know, यावरनं कळतं की तुला कामाची खूप आवड आहे.
thank you so much sir.
Neha, तू चुकली आहेस पण जरा.
नाही सर, असं नाही होणार, मी दोनदा फाईल चेक केली आहे.
मी कुठे म्हणलं कामाच्या बाबतीत चुकलीस?
हो, I am so sorry sir, मी तुमच्या कामाच्या वेळेत आले ना. I am really sorry. मी नंतर फाईल घेऊन येते, द्या.
नाही, हेच हेच सर बी नको म्हणूस मला, please call me Ashu.
Sir C, मी प्रयत्न करेन, पण शेवटी तुम्ही माझे बॉस आहात sir.
I know I know. हे बघ, या ऑफिसमध्ये ना मला कोणी सर म्हणत नाही. माझे सगळे सिनियर्स आणि ज्युनियर्स मला आशूच म्हणतात. सो तूही आशूच म्हण. तू उगाच सर म्हणायला लागलीस की ते ऑकवर्ड होतं जरा. आणि आपण बेसिकली एकाच वयाचे आहोत.
Okay, thank you so much. म्हणजे मला काय वाटलं होतं माहितीये का, की रामचंद्र देसाईंचा मुलगा ashutosh देसाई म्हणजे त्याला खूप ऍटिट्यूड असेल आणि म्हणजे भाव खात असेल. तुम्ही पण, I mean sorry, थोडी सवय व्हायला वेळ लागेल, पण तू ना खरंच खूप कूल आहेस रे.
एक मिनिट, कूल काय त्यात?
बाय the मला कूल वरून आठवलं, इकडे तुला एक गोष्ट दाखवते.
काय? अरे हा
आठवलं आठवलं
हा मी आहे आणि तू आहेस. कसली चंपक आहे
मी तू बघ हे बघ.
तो. तो आठवतोय,
तुम्ही आठवतं, तुम्ही आला होता आमच्याकडे.
बेळगावला आलो होतो.
ओ हो हो, काहीतरी भारी बनते आज. काय बनतंय?
हम्म, काहीतरी स्पेशल आहे बाबा, दुपारपासून ती करते.
हो काय वहिनी, काय स्पेशल आहे?
हे माझी माणसं स्पेशल आहेत, तर त्यांच्यासाठी स्पेशल दिवसाची कशाला वाट बघायची?
वा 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 वा, क्या बात आहे. मला असं वाटतं ना डंबोने काहीतरी नवस केला असेल म्हणून त्याला एवढी चांगली बायको मिळाली आहे.
ए असं काही नाही, मी काय आशूसाठी फक्त केलं नाहीये, सीताईंच्या आवडीचं पण केलं.
ओ अच्छा, काकूच्या आवडीचं पण का? मस्त हा. म्हणजे आता तिला सगळं प्रपोज वगैरे करून झालं, आता कसं एकाच डिश मध्ये एक तीर दोन निशाणे, भारी भारी मस्त हा.
संपदा नको का सतवू तिला, काम करून दे तिला.
आई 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 एक सेकंड हा, काकूचं फक्त नाव आहे, बाकी सगळं डंबो साठी खात आहे, मला माहिती आहे.
हो नणंदबाई, असं काही नाहीये, तुम्हाला काय आवडतं ते पण सांगा, तेही करूया आपण.
ओ माझ्या आवडीचं करणार तू?
हो. येस.
किती गोड आहेस गो तू. नाही नाही, माझ्या आवडीचं काही नको. मला सांग ना, मी काय मदत करू तुझी?
नाही नाही ग, मी करते राहू.
नाही नाही, मला सांग, मला करायचंय.
मग कांदा चिरजा.
कांदा चिरू आता?
हा हा घ्या लवकर, चला, नाही तर मी करी ना.
ठीक आहे. नाही क- करते, थोडीशी हेल्प करते.
हे सगळं करते खरं, पण आशू आणि सीताईला हे आवडलं पाहिजे.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.